अजून काय? परत Uddhav Thackeray आहे तर सांगा. अजून काय? परत Uddhav Thackeray आहे तर सांगा.
आज एक नवीन वोटरचा सर्वे आलाय, सी वोटरचा सर्वे आलाय.
काय?
यामध्ये महाराष्ट्रात इंडिया आघाडीच्या आहे, त्यामुळे त्याला पंचवीस ते सव्वीस जागा मिळतील असा सर्वे.
कोण इंडिया आघाडी?
मविआची जी आघाडी आहे राज्यातील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, Sharad Pawar गट आणि ठाकरे गट असेल.
हा हा मग काय आलं? आम्ही तर सर्वे बिर्वे काय, आमचा सर्वे शंभर टक्के जागा जिंकणार खासदारकीच्या, शंभर टक्के. आणि असल्या सर्वेना पैसे देऊन सांगणारे हे आम्ही मानायला तयार नाही. अजून काय? परत Uddhav Thackeray आहे तर सांगा.
अजून.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.